कधी कधी प्रवासात भेटणारी माणसं आपल्याला आयुष्यभर लक्षात राहतात, पण काही भेटी अशा असतात ज्यांचा विचार केला तरी आजही अंगावर काटा उभा राहतो. आम्ही तिघे मित्र एकदा प्रवासाला गेलो होतो. रात्र झाली, ड्रायव्हिंग कंटिन्यू तो करत होता मित्र. म्हणून म्हणलं आपण कुठेतरी मुक्काम करू आणि सकाळी जाऊ. मग आम्ही रूम शोधत होतो त्या एरियामध्ये कुठं रूम मिळते का, तर रूम मिळाला आम्हाला. तर एका ठिकाणी एक माणूस भेटला, तो म्हणला एक आउट हाऊस आहे, त्याच्यात तुम्हाला आम्ही राहायला देतो, फक्त एक रात्रीपुरतंच राहायला मिळेल. आम्ही पण म्हणलं आम्हाला एकच रात्र राहायचं आणि तिथनं पुढं जायचं आहे. बरं म्हणलं ठीक आहे. मग त्या माणसाने आम्हाला त्या रूमचा दरवाजा उघडून दिला आणि आम्ही आत गेलो. लाईटी लावल्या, बॅगा ठेवल्या आणि तेवढ्यात दरवाजा वाजला. आम्हाला वाटलं तो जो रूम दाखवणारा तोच आला का काय, म्हणून आम्ही दरवाजा उघडला. तो एक माणूस होता आणि त्याने आपलं सहज साध्या भाषेत बोलत होता. काय पोरांनो, कुठून आला, जेवण बिवण झालं का? मग असं बोलता बोलता आम्ही त्याला उत्तरं दिली आणि मग तो आमच्या रूममध्ये आत शिरला आणि आमच्याशी गप्पा मारत बसला. आणि तो मग त्या गावाबद्दल माहिती सांगत होता, त्या आजूबाजूची माहिती सांगत होता, त्याच्याबद्दल बोलत होता. तर म्हणला मी रोज पहाटे चार वाजता शेतावर चक्कर मारायला जातो, असं सांगत होता. आणि बोलता बोलता ना तो म्हणला आता चार वाजले मी निघतो. तर आम्ही कुणीच घड्याळ बघितलं नव्हतं. तो जसा म्हणला ना चार वाजता मी निघतो, तर आम्ही घड्याळाकडे बघितलं तर खरंच चार वाजले होते. आणि ह्याला कसं काय कळलं असेल चार वाजले ते ते. आणि तो गेला निघून चार वाजता बरोबर. आम्ही लाईट बंद केला आणि झोपलो. पहाटे तो गेला. मग नऊ वाजता मालकाने दरवाजा वाजवला. मालक, आम्ही उघडला दरवाजा. तर म्हणला काय लय गाढ झोपला तुम्ही, चांगला झोप झालेली दिसती तुमची, नाही का असं. तर मी म्हणलं अहो कसली झोप, एक माणूस आला होता पहाटे चार वाजेपर्यंत आमच्याशी गप्पा मारत होता. मग अ, त्याचा चेहराच एकदम हे झाला त्या माणसाचा. पहाटे चारपर्यंत? म्हणलं हो, एक माणूस होता. मग त्याने आम्हाला दाखवलं, एक फोटो दाखवला की हा होता का माणूस? तो म्हणलं हो, हाच होता. अहो म्हणलं हा माणूस तर दहा वर्षापूर्वी वारलाय. तो गा- इथं आजूबाजूच्या लोकांना दिसतो, पण आम्हाला अजून कधी दिसलाच नाही तो. अं, कुणाला अजून त्यांनी त्रास पण नाही दिलेला. तर तो बोलत होता, आमच्या तिघांचे चेहरे आहेत ना असे पडले, एकमेकांकडे असे भीतीने बघितलं होतं. तर मित्रांनी असं खुणवलं, चल बॅगा घे. आणि बॅगा घेतल्या ना आम्ही त्या गाडीत टाकल्या आणि जे गाडीला स्टार्टर मारला, मागं बघितलं पण नाही. त्या माणसाला पैसे पण दिले नाही आम्ही त्या भीतीपोटी, आणि त्या माणसाने पण आवाज दिला नाही, ओ पैसे राहिले तुमचे असं. आणि गाडी जे स्ट्रेट ह्याला नेली, हायवेपर्यंत गेलो माग. मग कधी कधी असं वाटतं आपण त्याच्या दारात गेलो होतो त्या माणसाच्या, का तो माणूस आपल्या दारात आला होता. इतकी भयानक घटना अशी घडली ना की आजही आठवली तरी अंगावर काटा येतो.